पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. कुचराचे श्रवण गुण दोषावरी मन असो निया नसे कते मृग अबागी ते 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 निरर्थक कारणे कान डोळे वेचे वाणी पापाची सांगाती तोंडी ओढाळाचे माती हिताची नावे ओस पडिले देह भावे फजित करणे सोडी तुका करी बोडाबोडी. शादीचे ते सोंग संबाधिता राजा व्यंग पहा कसे विटंबना मूर्खा पैकेची जाना दिसे ते लोभी झिंजा ओढण्या पापी शिंदळी त्यासाठी तुका म्हणे थुंका घेते गयाळाचे काम हिताचा वरा लाज फजित कोरा असत नाही चिंता न मिळते डोळा सलो येते असावे परते जवळोनी न कर संग न बोलावे मात सावधान चित्त नाही त्याजी तुका म्हणे दुःख देतील माकडे घाली ती साकडे उफराटे मध्ये मात्र ते नागविजनाचे अनुचित वाचे बडबडी आता शिकवावा कुणाशी विचार कर्म ते दुसर करावी धीट आले अंगाशी ते बळवंत गाडे काय वेळ पेडे धर्मांडित तुका म्हणे कळो येईल तो भाव अंगावरी धाव उमटदा हा गेल्याचे शिके ओनवाची राये अपशकन पाही वेड गळ अतीत समय निनताव कळा येऊ नये मळा शिकदर भोजन समाई ओकाचा ढव ठोकोनी जीव कष्टी करे तुका म्हणे किती सांगावे उगवू अभाग्याचे गुण नावर विडिया उपचार करिता सोहळे काय सुख कळे तयाशी ते अंदा पुढे दीप नाचती नाचणे भक्ती भावे विना भक्ती तैची ती माने राखन ठेविले शेता घालून या माता चुना तया खातले म्हणून शेवटी बोंबली ठाईची कबुली नेनारया मुखिया बासव सांगता पुराण रोगे अमिष्ठान काय होय नपुसका काय करील पद्मिनी रुचिविनवाणी तैशी होय हातपाय नाही करील तो काय वृक्षफळ आहे अमोलिका हाताने तैसा वाया तळमळी भाविना बोळे म्हणे तुका शिर मागे तया रायतेची वाडी पादानी गधडी ऐशा नावी समय जाना समय जाना भरती नाना भरती ती अमंगळवाणी वदवी मंगळी अशुभ मंगळी शोभनती तुका म्हणे नेणे समय ठाय ठाव रहाडी देवाव नरकाडी फोड फोडोने संगडे बांधली माझाजी पहिला तडी कैचे पावे सहजी आपला घात आपणाची करी आणि का सांगता नाही की तरी भुके बिने विष घेऊ पायी आता आपल्याचे घात करो पायी. तुका म्हणे एक चालीतील पुढे तया शिवाकडे जाता ढके. मांडवाच्या दारापुढे आणिला म्हातारा म्हणे नवरी आणा रांड जाळा नवऱ्याचे तोंड समय न कळे काय उपयोगी वेळे. तुका म्हणे खरा इथून या दूर करा. मातेची जो ताने पाडी तया जोडी कोण ते वेदानी तो चांडाळ भ्रष्ट सुतकिया कळ आगे लावी घरा मग वस्ती कोठे थारा. तुका जाणे वर्म येरा नाचवितो भ्रम कर्कशे संगती दुःख उदंड भजिती. नाही नाही येन पर लोक मजूर जैसे जैसे रंग वजन जेटावरी त्याचे ठेवून धिकारी. तुका म्हणे पायी पिढी पडली कपाळी कोराडी वेडी ते वेडे बहुत जे वेडे चाकत गोडी चवी नेने द्यालाई वात पालो घाली पालो घाली झाली रात. कडिय मूल भोवते बोये मोकलो नेरडे दाये लेकरे वित पुशे जगा माझा गोते तो कोण सांगा. आपुलाली शुद्धी आपुलाली शुद्धी जया नाही आणि कची जाये काही. तुका म्हणे ऐसे जन नरका जाता राखे कोण. अति झाले उत्तम वेशेचे लावण्य परिते सवाशिन न म्हणावी. उचित अनुच केले ठाया ठाव गुणामूल वाव थोर बन शूरत्वा वाचोने शुरा माझे ठाव नाही आविर्भाव आणि लिया. तुका म्हणे सोंग पोटाचे उपाई कारण कमाई विनना. सावि सावित्रीचे विटंबना रांडपणा करीत जे काय जाळावे ते नाव अवघे वाव असे ते कुबेर नाव मोळी वाई कशी पायी भजिती. तुका म्हणे ठोणू कोण देखे उगीच मूर्ख स्पंदता सामाविकार नाही सोसच धरणे लाही तिंके लाजीरवाणी हिन कमाईची गाणी पुष्प जवळे नाका दुर्गंधीच्या नावे तुंगा. तुका म्हणे किती उपदेशहीन जाती वडिले दिले भूमिदान ते जो मागे अभिलाषून अग्रपूजा अधिकारी श्रेष्ठ जन या माघरी उभय कुळ समावेत नरकी प्रवेश अद्भुत तप्त लोहा भेटे. तुका म्हणे कल्पकोटे आचार्य दोषण करी दाक परिपाक दुःखाचा अंडाळतो चांडाळतो दुराचारी अंगीकारी कोणा द्या नवे संतान ओस कर अंधकार कुळाचे. तुका म्हणे त्याचे दान घेता बंधना दुःखाचे सदा तळमळ चित्ताची हळहळ त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे खूप शब्दाची गाणी अमंगळ विलेवाणी नेने शब्द पर तुका म्हणे पर उपकार. काय केले जलचर ढेवर त्याच्या घातावरी हातो ठाईचा विचार आहे याचे वैराचार स्वाबदाचे वधी निरपराधे निरपराधे पारधी. तुका म्हणे खळा संता पिढी ते चांडाळ अंगी भरला ताटा नाही वणे जसा खुंटा कशन कळे त्या ढेंगा हित आदळ ते अंगा जीव जाते वेळे भल त्याकडे ताठी डोळे मुसळाचे अनु तुका म्हणे नवे धनु दर्पणाचे भुजे नटके तोंड लपेलाजे गोनजाचे जो अंतरी तोची त्याचे पीडा करी चोरोरोचे निशिते कोणी या विटे शशी. तुका म्हणे जन देवा ऐसे भाग्य हे काय याचे घ्यावे नित्य नित्य कोणे घावे. केले हरे कथेचे माझ अंतरोने जाते निज काम संसार अंतरी हे करे करे. तुका म्हणे हेंड असे मानी ते लंड अनेकाच्या घाते ज्याचे निवतील चित्ते त्याचे ओळखावे पापी निरखावे शुभ्रकोपी जो कान पसरुनी एके वदे दुष्टवाणी. तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा झाले जाळे घातले सागरी मिथून नाही भीतरी तसे पापी याचे मन तया नावडे कीर्तन. गाडो गंगेशी नाहीले जाऊन उकरडे लोळे प्रीती बसले कावळे जाऊन विष्ठेवरी लोळे. तुका म्हणे तशी हरी किरव्या नावडे कस्तुरी. जीवे जीव जीव जीवे जीव जीव नेने पापी सारकाची नळी दुजयाशी कापो बैजे. आत्मा नारायण सर्वागटी आहे पशुमध्ये काय कळोने. देखत हा जीव हुंबरे ओरडत निष्ठुराचे हात वाती कैजे. तुका म्हणे तया चांडाळाशी नरक भोगिते अनेक महादुःखे. मेले याच्या रांडा इच्छितील करू लाज नाही धरू प्रीत कैशी. मागीला पुढेला एक सरोवरे काळाचे पेटारे खांदावाय. आन देशे परे मरणाचे खरे सापळा उंदीरे सामाविले. तुका मने झाली मनाची परती निवळले ज्योती दिसो आली. चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन धने काढून या निजा करीले कामेची पूजा. उतावे उचितावे गळे आबेळासा बळचे तोंड काळे. सांगे तरे तुका पहा लाज नाही लोक गहो एक जाती प्रत्या पाधाणी नाशिते. वर्म जाणावे ते सार कोठे काय थोडे फार कर्माईचे सार जाती दावी ते प्रकार. तुका म्हणे मोल गुणा मिथ्या पिके बोल गोमाट्या बीजाची फळे ही गोमाटी वाहितीची पोटी समतुक. जातीच्या संतोषी चित्ताची विश्रांती परतुने मागुती फिरोने खऱ्याची पारखी येत नाही तोटा निवडे तो खोटा ढाळी दुरी. तुका म्हणे मज सत्याची आवडी करीता तडी येतन जाणे वर्तमान प्रतिन वारे त्या त्याने तोही कारणाचा दास देव मज पावे नास वेची अनुष्ठान सिद्धे कराव्या प्रसन्न. तुका म्हणे त्याचे मुदल गेले हाटवेचे लटिकेचे ऋते सात कोणाने न पचे असा माझल्याचा गुण भोगे कोळे येईल शिन वाढवी ममता नाही वरपाडा तो तुता काय न म्हणे हे कड तुका उपदेश माकड चंदनाचे गावी सर्पाची वसती भोगी ते ते होते द्वीपांतरे. एका ओझे एका लाभ घडे देवा संचिताचा ठेवा वेगळाला. शिराशी वसती अशुद्ध सेवावे जवळी ते जावे भोगे दोरी. तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड त्या होणे दगड परी देवा. तोडोने पुष्प तोडून पुष्प वाटिका फळक्षयाती बाभळा राखे ते करोणी सार. कोणाहित तेने देखिले आपुले अनेक पाहिले शोक काही. धान्य बीजे जेने जाळिले सकळे पिरितो काळे जिरे बीज. मोडोनिया वाटा पुढिलांची सोय आडऱ्याने जाय घेऊन लोका. विषाचे अमृत ठेवून या नाम करीतो अधम ब्रह्महत्या. तुका म्हणे त्यास नाही की सांगता तया हाल करिता पाप नाही. कामातुर भय लाज ना विचार शरीरा सार तृण तुल्य. नवलही लीळा कर्त्याचे लाघव प्रारब्धे भाव दाखविले. लोभा लोभ एका धीना धनाचे ठाई आणि काजी सोये चाड नाही. तुका म्हणे भूक न विचार प्रकार विजेतेची सार यथा काळे. बांधी सोडी तो धन्याची हाती हेकड गोविते आपणा बळे. बोलले अशी नाही देहाचा आठव धोतऱ्याने भाव पालटीला. करतरी गावे दाराची सोयी भिंती सवे डोळे घेऊन बोडी. तुका म्हणे देवा गेली विसरून आता वर्म कोण दावी याशी. पूर्वजाशी नरका जाणे ते ऐका निंदा करावी चाडी मने धरून आवडी. मात्र गमनायशी जोडी पातकाची राशी. तुका म्हणे वाट कुंभकाची ती नीट नाही पायी नाही पायी तन भूतबाशी धावा. दिगत्या कर्तव्या आगी लागो मुंगीच्या मुखा गजाचा हार न साही गार जाय जे. तुका म्हणे आधी करावा विचार शूरपणे तीर मोक लावा. शेवटाशी जरी आले तरी झाले आंधळे सोहिताचा लेश नाही दगडा काही अंतरी. काही परिसावे बेटे रकबा परकुमा बा खापर कुंटिया झाली या. तुका म्हणे अधमजन अवगुणाची वाढ कामातुर चवी संडी भरळ तोंडी भरळे. रंगले ते अंगे दावे विष देवी सासळे धन सोजे लागे वेळ ते बडबड शेमेना. तुका म्हणे विष्णे दोन्ही नरक खाणे भोगाव्या. चालती आड चालती आड वाटा आणि दावी जिते निटा न म्हणे त्याचे उपकार नाही जोडा तुका वार. विष जेवण वारी मागे जाणता प्राणदाता जिने संगे वृता हाका मारी ठाव नाही अनकावारी. तुका म्हणे करी हे का गुण घेऊन अवगुण टाका. धनवंत एक बहिरट आंधळे सुरकाट काळे भोगांगी. प्रारब्धाची गती न कळे विचित्र आई हाती सूत्र वेठोबाचे. अनेक रोगाचे नाव सांगू किती अखंड सती जडोणिया. तुका म्हणे नष्ट संचिताचे दान खाता पावे पण सुख न्याती.
बैसता चोरा पाशी तशी होय बुद्धी, देखताची चिंधी मन धावे. व्यभिचारा पाशी बैसत क्षण भरे, देखताची नारी मन धावे. प्रपंचाचा छंद टाकून या गोवा, धरावे केशवा रे दयात. सांडून आदी संसाराची बीडी, कीर्तनाची गोडी धरवी गा. तुका म्हणे तुला सांगतो मी एक, रुक्मिणी नायक मुखी गावा. भल्याचे दर्शन तेथे शुभ वचन, बोलावे धर्मानित क्षोभे होत नाहीत. मर्यादा ते बरी वेळ जाणावी चतुरी, तुका म्हणे बहु लागे असे बरे मऊ. भक्ती प्रेम भक्ती भक्ती प्रेम सुख नेनवे अनेका, पंडित वाचका ज्ञानी ऐंशी. आत्मनिष्ठ जरी झाली जीवन मुक्त, तरी भक्ती सुख दुर्लभ. तुका म्हणे कृपा करील नारायण, तरी जय वर्म पडे ठाई. दुधाळ गाढवे जरी झाली पायी, पावले ते काय धेनो सरी. कागाची या गळा पुष्पांची या माळा, हंसाची तो कळा काय जाणे. मरकटे अंघोळी लावी टिळे, ब्राह्मणाचे टिळे वरतोणे. जरी तो ब्राह्मण झाला कर्मभ्रष्ट, तुका म्हणे श्रेष्ठ तिन्ही लोकी. वागे उपदेशीला गोला सुखी, खाऊ द्यावे मला अंतिम रसी. ते ना चुके मध्ये मारी तोशी बुक. यरो म्हणे भला भला निवाड तुझ्या तोंडे झाला, देह तुझा नार भडीला हा उपकार. यरो म्हणे म्हणे असे जावे समजोने, गाठी पडली टका टका त्याची वर मजाने तुका. देवावरी भारावरती आयतीच सार, देह देवाचे सांभाळी सार योजे यथा काळी. विश्वासी निर्धार विस्तारला विशंभरा. तुका म्हणे व्हावे बळ एक जे जाणवे. बाळपणी ऐशी वर्षी गेले बारा, खेळता या पोरा नाना मते. विटे दांडू चेंडू लगोऱ्या घोडे, चंपे पेंड घडी एके बेकी. हमामा हुंबारी पकव्याच्या बारी, खेळे जगी भोरे. चुंबा चुंबी सेलडे राणी, निसर भोवंडी उचली उचली बाळे धोंडी अंग बळे. तुका म्हणे ऐशे बाळकपण गेले, मग तरणे आले गर्वमुळ. तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाशी, सदा मुसमुशी धुळे जायचा. आठवणे वेठोणे बांधला मुसा मुंडासा, फिरतसे म्हैसा जनामदी. हाती दीड पान वरती करी मान, नाही तो सन्मान भली आज. सोनाची परी हिंडे दारोदारी, पायी परणारी पाप दृष्टी. तुका म्हणे ऐशी थोर झाली हानी, करिता टवाळे जन्म गेला. म्हातारपणी थेटे पडले पडले झोको कला, हात कपाळाला लावणे पाहिजे. खोबऱ्याची वाटी झाली असे मूक, कळतसे स्नाना कसले मपुरी. बोला जाता शब्द नयेचे अनीट, गडबडी कंठ कप भारी. शेजारी म्हणती मरे नका मेला, अनिला कंटाळा येणे आम्हा. तुका म्हणे आता सांडून सर्व काम, स्मरा राम राम क्षण क्षण.
वेचावे ते जीवे पूजा घडे अशा नावे. बिगारी चिती बिगारी साक्षी अंतरी जारी फळ बीजा ऐसे कार्य कारण सरीचे. तुका म्हणे मान लवना सारी केलवन प्रायचित देतो तुका जातो लोका सकळ. धरातील ते तारे धरातील ते तरी म्हणे जाती घाणी वाया त्या. नि निग्रह अनुग्रह निह अनुग्रह जे ठाय घेतो पाय पाहुणे. तुका झाला नरसिंह बाई नाही कृपे मुळीने न पण झाला तरी अभिमान वाया जाई हिची करे केले त्याने प्रकारे. आरानुक नाही कधी झाली तरी भेदबुद्धी अंतरीला नाव तुका म्हणे नाही ठाव. विंचा पिढी नांगी ज्याचा दोष त्याचे अंगी केला पाहिजे विचार मन मित्र दावेदार मधुरा उतरी राव खेळ उरा उरी. तुका म्हणे रेडा सुख जातो अशा पिढा उकिरडा आदी अंगी नरकाडी जातीचे ते जोडे तेची तेथे कासयाने देखे. आंधळे पाणी के चवीने पिके वाया जाय. काय जाणे विषय पालटो बजारे मूर्खाशी अंतर तो जीवरे. तुका म्हणे काय उपदेश वेड्या संग होता रेड्या सवे कष्ट. विषय तो विषय तो मरण संगी नेने सुटका आबागी. शस्त्रा जातो केला लोणला तोंडे पडेला धो पडेला धोंडा. अग अगदी मोक्ष नाही ठाव काय सांगावे ते गाढवा. तुका म्हणे ज्ञान गंड देवा सुखे पाहू नाड. आपुल्याचा आपुल्याचा बोधासाठी मारी कंठी पारखे. ऐसे जन भुले देवा मिथ्या हेवा वाढवे. गळगिळे आमशे माता प्राण आशा घेतला. तुका म्हणे बोकड मोह धरी पाहो काटक्याचा. दादी माझी लोणी जाणती सकळ ते काडी निराळे जाणे मंथन. अग्निकाष्ठा माझी ऐसे जाणे जन मतल्या विन कैसा जाळे. तुका म्हणे मुख मळीन दर्पणी उजळले न वाचू उजळल्या वाचूनी कैसे भाजे. आणि काशी तारी ऐसा नाही कोणी दळते ना सोने भलता टाकी. सोने शुद्ध होते आविटते घरी नाशिले सोनारे आळंकारी. ओल शुद्ध काळी काळे जिरे बीज कसे लागे निज हाता तेथे. गहू एक गहू करीती अनेक प्रकार सांजा दिवशी क्षीर घोगरिया. तुका म्हणे वेशा रुची एका हाती पाधानी नाशी ती नवने. धन्य शुद्ध जाती धरे लौकी लवकरी परती. ऐकिले ते ते ऐकिले त्याचे कानी होय परिपाक मने. कळवळा पोटे सावधान हितासाठी. तुका म्हणे भाव त्याचा तू तुची जाणे देव. मौरायशी पळे नाही आली काही गळती. पक्व दशे इति थोडे नास ओढी वेचतो. विरळा पावे विरळा पावे अवघड गोवे शेवटीचे. वंचनेचे परिवार देवी धन्या टावी चाकरी. झळके ते पावे आणि शिक्षणे बहु थोडे पावले तो पहिलं तडी म्हणे गडी आपोला. तुका म्हणे उभाऱ्याने खरे कोणा मानित. मोहऱ्याच्या संगे सुत नव्हे आगी जोगे. नाही तरी त्याचे भक्ष काही सांगणे ते साक्ष.
स्वामीचे अंगे रूप नव्हे कोणा जोगे. तुका म्हणे खोडी देव म्हणे निशिती दडी. राजा चाले ते वैभव सांगाते हे काय लागते सांगावे त्या कोणी कोणा न म्हणे जे भोका. कृपे विना एका देवाची या शृंगारीले नाही तगो येत वरी. उमटे लवकरे जैसे तैसे तुका म्हणे घरी वशे नारायण. कृपेचे ते खूण दिसोयते घातला दुकान पडी तैसा आहे वान. आम्ही भांड भांडरी देवाचे घ्यावे द्या द्यावे घ्यावे मापवाचे. ओगो जाणो मोडी नली नवे तुझी जोडी. तुका म्हणे पुढे मोला तशी खरी पुढे भोंडी सरीसे भोवंडी सरीसे अवघे भोवती दिसे. ठाई राहिल्या निशळ आहे अचळी अचळ. एके आगजा कपटी तेथे अनेक नाद ओटी. आंबरे भावी शशी तुका म्हणे दुसरे बाजी साठविला वान पैसे घातला दुकान. जे ज्या पाहिजे जे काळी आई तशी जवळ निवडिले साचे उत्तम उत्तम मध्यम कनिष्ठाचे. तुका बसला दुकाने दावी मोला शिवाने एकाची उत्तरे गोड अमृत मधुरे. अशा देवाच्या विभूती भिन्न प्रारब्धाची गती एकाची वचने कडू अत्यंत तिने प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. येथील आटाचा गेला पडोने आयसा धरी देवता आबोला त्याशी त्याची सवे त्याला नाही पाहावे लागत एका एकीची रीती. तुका म्हणे जन तयामध्ये एवढे भिन्न भले म्हणाविता संताची सेवक आई त्याची भीक सुख रूप ठसाविता बहु लागती सायास. चुकल्या घडी नाश अल्पवर्म पाकसिद्धी लागी संचिता इते घडता सोईते. तेव्हा गोड तुका म्हणे बऱ्या संगतची गोष्टी रणभूमी दृष्टी न पडता. कुंभ कुंभ अवघा एकावा पाकी की गोफेडावा. ऐसे भिन्न ऐसे भिन्न भिन्नासाठी केले प्रारब्धाने वाट. हिरे दगड एक खाणी कैचे विजातीला पाणी. तुका म्हणे शिरे एका एकाची पायरी. चोराच्या चोराच्या धुडका म्हणे वशेदानी लांछन याशी आम्ही करणे काय वर्ष न्याय पर्जन. ज्याच्या पैसे खतावरी ते चुरचुरी दाखवणे. तुका म्हणे ज्याची खोडी त्याची तो जोडी त्या पिढी. कल्पतरू खाली पळी येते मा तिथे मागितली तेथे बसल्याचा भावा विचारून बोले डाव द्यावे ते उत्तर येतो प्रीतीचा तो फर. तुका म्हणे म्हणे आपोल्याची लाभ आणि नाही लोपो नाही लोपो येतो गुण विधी आणि का चंदन न सांगता पडे ताळा रूप दर्पणी सकळ सारविले वरी आज ते क्षण भरी. तुका म्हणे घोळ नागराचे असे व्हावे देईल ते ओने नाही याचे काही बदरी. पाहिजे ते संजय आता ते ते सदा करावे गुण याचा भरणा बरी जो जो चारी ते बोलते. तुका म्हणे देवी देव फळे भाव आपोला जोळो आगी पडो कान नारायण भोगीता. अशी ज्याची व देवानी नारायणची भावी भोजन काळी करता धंदा म्हणा गोविंदा पावली. तुका म्हणे नलगे मोल देवा बोल आवडीती कल्पतरुंगी इचिले ते फळ.
अभागी दुर्बळ भावे शेती धन्य त्या जाती धन्य त्या जाती. नारायण चित्ती साठवीला भिजायसा द्यावा उदकी अंकुर गुणाचे प्रकार ज्याचे दया. तुका म्हणे कळे पारखी हिरा ओझे पाटी खरा चंदनाज जया शिरी कारभार बुद्धी सार तयाची वर्ते तसे वर्ते जन बहुता गुण एकाचा आपण या पाक करी तो इतरे शेविजे. तुका म्हणे शूर राखे गांड्या राखे सांगाते धनवंता घरी धरी धनाचे चाकरी होय वैसले वापर नलगे सांडावेची घर राणी वने द्विपिया असी अस्थिती होती सोपे. तुका म्हणे मोल देता काही नवे खोल अंतरीचे गोड राहे आवडीचे कोड संघटनेने येते अंगा गुण दोष मना भंगा उचिताच्या कळा नाही कळत सकळा. तुका म्हणे अभावना भावी मुळते पतना शिळा जया देवताचा पळे त्याचा भाव होय जतन ते गोड अंतराय येती नाड देव जोडे भावे इच्छेचे ते प्रेम घ्यावे. तुका म्हणे मोड दावी तशी पळे आली वाई बहुता टाळा टाळी होते भोवत आहे कळी. बरे नवले शेव नवेल शेवटी भय असो द्यावे पोटे मुरगाडीता कान घुसमाडीला सावधान अबोलना तुका असे कोणी लेखू नका. नाही तू सेवा सोयीच्या जगाची अवज्ञा देवाची घडे तेने देहाचा निग्रही ताचा तो सांभाळे मग नये कळी अंगावरी आपुले इच्छा माता सेवा करीन बांधी ते थोरी येणे क्षोभ. तुका म्हणे सांडा देखीचा दिमाक मोडशीचे दुःख गांडवाडी अवघे मिथ्या आटी राम नाही जव कंठी. सावधान सावधान उभी संकल्पी हे मन सांडिली ते मांडी आग्र ओरल्या काळदंडे. तुका म्हणे आले बागा देवन चित्ती पांडुरंगा. फळ देता उनी जडे मग मग न जोडे म्हणा उनी तात्री कोटे कारण उचिताचे पुढे पुढे चढे जरी आत त्याग मागेला उचित. तुका म्हणे रणे नये पाहो परतुने फळ पिके देटे निमित्त वारी याची भेटी हातो अनुभव रोकडा कोळो येतो खरा कोडा तोडलिया बळे वाया जाती याची फळे. तुका म्हणे मन येते सकळ कारण मतनासाठी धर्माधर्म त्याचे वर्म नवनीत त्याचे ते घाटू नये आले जाय नासूनी सांभाळावे बराबर म्हणून दूर नवजावे. तुका म्हणे झाले पोट मग बोट टाटणे आणि काच्या घाती मानिता संतोष सुख दुःख दोष अंगी लागे असे मनी वाहू नये ते संकल्प करू नये पाप भांडवला. किल्मिषाची चित्ती राहता कांचनी अंगी ते जडोनी ठाव जाळी. तुका म्हणे कोपे घडे पुण्यक्षय होणार ते होय प्रारब्धेचे जे जे वाहावे संकल्प त्याचे पुण्य त्याचे पाप कारण ते मनापाशी मिळ बेळला मिळे रजे सांडी मांडी.
हाली चाली राहे तशी भली बोली. तुका म्हणे सार नाव जीवनाचे सागर. इच्छिले ते शुकनवंती होय देते तात्काळ. शिरा निरा निवाड करी वरावरी विठ्ठल. भाग्य विना कैचे बळ अंतरमळ मुद्राजे. तुका म्हणे संचित कुडे ते बापडे करताजे. समर्थाचे केले मांडी समर्थाचे केले मोडिले कोणा जाईल. वाया करवे ते उरे खटपट सोज बोरे. ठेविला तो ठेव आपुला तैसा खावा. त्याचे त्याशी ज्याचे त्याचे हाती भुंगे तयाशी फजिती. तुका म्हणे कोटी बाळे झाले शुळ पोटी. जायाचे अंगुले लेता नाही मान. शोभाने दिजन हासविली. गोसळीता ताक कांडीता भोस. साध्य नाही क्लेश जाती वाया. तुका म्हणे नाही स्वतः भांडवल. भिकेचे ते फुल बीज नव्हे. बळबुद्धी बळबुद्धी वेचूनिया बळबुद्धी वेचूनिया शक्ती उदक चालावे शक्ती. नाही चळण तया अंगी धावे लवना मागे विगे. पाट पोट कळा भरित पकला सागळा. बीजा जशी द्यावे तुका म्हणे तसे व्हावे. झरा लागला सुखाचा ऐसा मापरी कैचा. दोहे माप तोंडी भरी सडे झाली ते आवरी. झाले बहु काळ कोणा नाही ऐसे बळ. तुका म्हणे तळ नाही पाहिसा सकळ. कारणापी असता दृष्टी शंका पोटी उपजेना. शूरमीर वीरनांगणी मरणीच संतोषी. पाहिजे तो कळवळ मग बाळा बळ काय उणे. तुका म्हणे उदारपणे काय उणे म्हणायचे. विषपोटी सर्पाजन भीती तया दर्प. पंचभूते नाही भिन्न गुण दुःख देती शिन. चंदनप्रिय वाजे आवडे ते जाती असे. तुका म्हणे दाना पुत्र मिळो नये अन्ना. पुंडलिक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.